नमस्कार, आज आपण चण्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही चण्याची रस्सा भाजी तयार होते. तर आज आपण इथे झटपट तयार होणारी चण्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. बनवायला सोपी आणि खायला तर अतिशय चविष्ट अशी ही रस्सा भाजी तयार होते. तर ही रस्सा भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. इथे आपण एक वाटी चणे भिजवून ठेवलेले, रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे. 2 ते 3 पाण्याने धुवून झाल्यानंतर आता आपण इथे शिजण्यापुरतं पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे आपण कुकरमध्ये हे चणे शिजवून घेणार आहोत. इथे आपण फक्त पाण्याचा वापर करून हे चणे आपण व्यवस्थित असे शिजवून घेणार आहोत. चणे शिजवून होईपर्यंत आपण इथे एक वाटण तयार करून घेणार आहोत. 5 ते 6 लसूण पाकळ्या, छोट्या मोठ्या अशा लसूण पाकळ्या आहेत. एक छोटा आल्याचा तुकडा. तर इथे आपण एक टोमॅटोचा वापर करणार आहोत. पाण्याचा वापर न करता आपण इथे हे वाटण असंच बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे वाटण छान आपण बारीक वाटून झालेलं आहे. कुकरमध्ये आपण चणे छान शिजवून घेतलेले आहेत. तर इथे पाहू शकता चणे छान मऊ असे शिजलेले आहेत. तर आता आपण फोडणी करून घेणार आहोत. अशा पद्धतीने 3 ते 4 शिट्यांमध्ये अगदी मऊ असे चणे आपण शिजवून घ्यायचे, म्हणजे भाजी छान तयार होते. उकळलेल्या चण्यामधले आपण एक मूठभर आपण चणे मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. ज्या भांड्यामध्ये आपण टोमॅटो, आलं लसूण पेस्ट बारीक करून घेतली त्याच भांड्यामध्ये आपण चणे बारीक करून घेतलेले आहेत. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून झाल्यानंतर एक दालचिनीचा तुकडा आणि तमालपत्राचा वापर केलेला आहे. दालचिनी आणि तमालपत्रामुळे छान अशी चव येते. तर इथे आपण एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचं, म्हणजे त्याचा कच्चेपणा पूर्णपणे नाहीसा होतो. तर इथे आता कांदा छान परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आपण इथे आलं लसूण आणि जी आपण टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे ते आपण आता कांद्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवर आपण कांदा आणि टोमॅटो आलं लसूण पेस्ट आहे ती आपण आता परतवून घेणार आहोत. अगदी तेल सुटेपर्यंत आपण पेस्ट परतवून घ्यायची आहे. एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा, अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर इथे आता कांदा आणि आलं लसूण आणि टोमॅटोची पेस्ट आपण परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा, टोमॅटो, आलं लसूण आपण छान परतवून झालेलं आहे. साधारण तेल सुटलेलं आहे. तर इथे आता मसाल्यांचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट 1 चमचा म्हणजे साठवणीचा मसाला, 1 चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा आपण इथे छोले मसाला वापरणार आहोत. तर इथे तुम्ही गरम मसाला कोणताही वापरू शकता. अर्धा चमचा आपण इथे छोले मसाला वापरलेला आहे.
आणि 2 चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर केलेला आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण मसाले परतवून घेणार आहोत. अगदी तेल सुटेपर्यंत मसाले छान परतवून घ्यायचे, म्हणजे भाजी छान खमंग आणि अगदी तर्रीदार अशा भाज्या तयार होतात. मसाले तेल सुटेपर्यंत परतवून घेतले म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आता मसाले आपण स्लो गॅसवर परतवून झालेले आहेत. तर इथे मसाले परतवून झाल्यानंतर आपण उकडून घेतलेले जे चणे आहेत ते आपण मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला रस्सा भाजी कितपत पातळ किंवा घट्ट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आपण चणे शिजवायला जेवढा पाण्याचा वापर केलेला तेवढ्या पाण्याचा वापर करणार आहे. तर इथे आपण आता चणे मसाल्यामध्ये व्यवस्थित असे परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम गॅसवर आपण चणे आता मसाल्यामध्ये परतवून झालेले आहेत आणि आता रस्सा आपण एकदा उकळून घेणार आहोत. तर इथे आता 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून रस्सा छान उकळून घेणार आहोत. तर इथे आता 5 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून पाहूया. तर इथे छान रश्श्याला उकळ आलेली आहे. रस्सा एकदा ढवळून घेणार आहोत. मस्त चमचमीत आणि चटपटीत असा हा चण्याचा रस्सा तयार होतो. नक्की एकदा अशा पद्धतीने ही चण्याची रस्सा भाजी बनवून बघा. तर इथे आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे, चणे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे, ते चणे आपण आता इथे चण्याच्या रस्सा भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे दाटसर असा रस्सा तयार होतो. एकदा अशा पद्धतीने ही चण्याची रस्सा भाजी बनवून बघा, नक्कीच आवडेल आणि नक्कीच 2 घास जास्त जेवाल किंवा नक्कीच 2 चपात्या जास्त खाल. तर इथे आपण चणे बारीक करून घेतलेले आहेत, ते चण्याच्या रस्सा भाजीमध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे बारीक करून घेतलेले चणे आपण आता मिक्स करून झालेले आहेत. तर इथे पाहू शकता छान दाटसर असा रस्सा तयार झालेला आहे. तर इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आता मीठ आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर रस्साभाजी एकदा ढवळून घेणार आहोत. तर इथे आता रस्साभाजी ढवळून झालेली आहे आणि 2 ते 3 मिनिटासाठी आता रस्साभाजी आपण उकळून घेणार आहोत आणि गॅस बंद करायचा आहे. तर इथे 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि मस्त असा चण्याची रस्साभाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि एका डिशमध्ये आपण ही रस्साभाजी काढून घेणार आहोत. ही रस्साभाजी अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. नक्की एकदा अशा पद्धतीने ही रस्साभाजी बनवून बघा, नक्कीच 2 घास जास्त जेवाल किंवा नक्कीच 2 चपात्या जास्त खाल. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.